ही जाओगे तो किस तरह निभाओगे।
मोहम्मद रफी आणि आशा भोसले यांचा स्वर, जयदेव यांचं संगीत, शब्द होते साहिर लुधियानवी यांचे. चित्रपट हम दोनो. या गीताबरोबरच चंदूकाका सराफ मधुमालती हा कार्यक्रम आम्ही इथे समाप्त करत आहोत. मी अभिषेक खेडकर आपली रजा घेतो.
का ये प्यार है गिला नहीं.
हाँ, यही कहोगे तुम सदा.
चंदुकाका सराफ ज्वेल्स मधुमालती या कार्यक्रमाचे प्रायोजक होते चंदुकाका सराफ ज्वेल्स, 1827 पासून परंपरा तीच, रूप नवे.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकतात पुणे विविध भारती 101 FM तसंच न्यूज ऑन AIR या मोबाईल स्ट्रीमिंग ॲपवर पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. सकाळचे 11:58 झाले आहेत. ऐकूयात आजच्या ठळक बातम्या.
विविध भारती पुणे ठळक बातम्या. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारे सशस्त्र क्रांतिकारक खुदिराम बोस यांच्या जयंतीनिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांना आदरांजली अर्पण केली आहे. खुदिराम बोस यांची वीरगाथा प्रत्येक युवकाला राष्ट्राला अग्रस्थानी ठेवण्याची प्रेरणा देते. स्वदेशी आंदोलनादरम्यान देशवासियांना जागृत करण्याची महत्त्वाची भूमिका खुदिराम बोस यांनी निभावल्याचं शहा यांनी समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. संसदेत सरकार आणि विरोधी पक्षानं आपसातील विरोधाला स्थगिती देत वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्यासंदर्भात तसंच निवडणूक प्रक्रियेत सुधारणा करण्यासंदर्भात चर्चा करण्यास सहमती दर्शवली आहे. 8 डिसेंबरला वंदे मातरम संदर्भात चर्चा होईल, तर 9 आणि 10 डिसेंबर रोजी निवडणूक प्रक्रियेत सुधारणा करण्यासंदर्भात 10 तासांची चर्चा आयोजित करण्यात येण्याचा ठराव लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मंजूर करण्यात आला. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात आज पहिल्या सत्राला सुरुवात झाल्यानंतर प्रश्नोत्तरांच्या तासाला केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव खोट्या बातम्यांच्या संदर्भात उत्तर देताना म्हणाले की, खोट्या बातम्या आपल्या लोकशाहीसाठी धोकादायक असून सरकार यासंदर्भात गंभीरपणे विचार करत आहे. आज उत्पादन शुल्क सुधारणा विधेयक 2025 वर चर्चा होणार आहे. गुटखा, पानमसाला, सिगरेट यांसारख्या आरोग्याला हानिकारक पदार्थांवर 40% उपकर लावण्याचा प्रस्ताव या विधेयकात आहे. चैत्यभूमीवर उभारल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासंदर्भात एक समन्वय समिती स्थापन करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीत ते बोलत होते. राजस्थानमध्ये सुरू असलेल्या विद्यापीठस्तरीय खेलो इंडिया स्पर्धेत काल ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंनी शानदार कामगिरी केली. 100 मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकावर महाराष्ट्राच्या खेळाडूंनी मोहर उमटवली. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या उद्या सकाळी 8 वाजता.
आई गं, हे गुडघ्याचं दुखणं कधी संपेल?